एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आरक्षण वर्गीकरण करण्यासाठी अभ्यास आयोग आणि आरटीच्या निर्मितीसाठी सरकारवर जास्तीत जास्त दबाव निर्माण करण्यासाठी, हे आंदोलन अधिक तीव्र करण्यासाठी दिनांक 29 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रभरातील संपूर्ण मातंग समाज आणि अनुसूचित जाती समुदायातील अनेक जात समूहातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने आझाद मैदानावर उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांना आम्ही याद्वारे आवाहन करत आहोत की आपण 29 तारखेला हजारोच्या संख्येने आझाद मैदानावर उपस्थित राहून सरकार मागच्या वर्षभरापासून आपणास जे गाजर दाखवत आहे त्या गाजराची सरकारकडे नाराजी प्रकट करावी. सकल मातंग समाज व सकल अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समिती SCRCC यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 22 फेब्रुवारी 2024 पासून मुंबई येथील आझाद मैदानावर गाजर ठिय्या आंदोलन सुरू झालेलं आहे. मागच्या वर्षभरापासून मातंग समाजाने महाराष्ट्रामध्ये मोठमोठी आंदोलने करून शासनाकडे मागणी केलेली होती. ज्या मागण्या होत्या की अनुसूचित जाती आरक्षणामध्ये अ ब क ड वर्गीकरण करण्यासाठी निवृत्त न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली अभ्यास आयोग स्थापन करावा आणि 59 जातींना निष्पक्षपणे न्याय द्यावा. दुसरी मागणी होती की बार्टीच्या धर्तीवर डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था म्हणजेच आरटीची स्थापना करून तशी घोषणा तात्काळ करावी. क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग अभ्यास आयोगाने केलेल्या शिफारशीची अंमलबजावणी करावी. या मागण्यासाठी 22 फेब्रुवारीपासून हे आंदोलन सुरू झालेलं आहे. हे आंदोलन संपूर्ण अधिवेशन काळामध्ये म्हणजे अधिवेशन संपेपर्यंत आझाद मैदानावर ठिय्या देऊन सरकारला मागण्यांची आठवण करून दिली जाणार आहे. आज दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनाला अनेक कार्यकर्त्यांनी भेटी देऊन आंदोलनाला पाठिंबा दिला आणि येणाऱ्या काळामध्ये आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं निर्धार करण्यात आलेला आहे. आजच्या आंदोलनामध्ये शिवाजी बबनराव नेटके, सुनील शिंदे, पांडुरंग कदम, भरत कदम, बबन भंडारे, मुकुंद हनवते, भोजाजी नंद, छत्रपती लोंढे, M N. Kadam, Bharat Parde, Balasaheb Shejul, Mohan Rao, Dilip Tayde, comrade Ganpat Bhise यांच्यासह असंख्य कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. Video journalist Vikas Gore, N3 news नेटवर्कसाठी आझाद मैदान, मुंबई.
रत्न अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है.
अबकड वर्गीकरण झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अबकड आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अबकड वर्गीकरण झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.